समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
जिल्हा परिषद शाळा बोरबन, तालुका पलूस येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे यांनी नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक केले. उपस्थित पालक आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते इयत्ता पहिलीसह इतर वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे गुलाब फूल देऊन टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना कॅडबरी चॉकलेट देण्यात आले. सहाय्यक शिक्षिका स्मिता पाटील यांनी शाळेत राबवण्यात येणारे उपक्रम आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास याबद्दल मार्गदर्शन केले. नवीन वर्ष शाळा प्रवेशोत्सव शुभारंभ प्रसंगी ग्रामपंचायत सदस्या सौ सुषमा मोरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जालिंदर मोरे, उपाध्यक्ष प्रदीप मोरे, संपर्क अधिकारी केंद्रप्रमुख दीपक सकळे, डॉक्टर राहुल किनीकर, प्रशांत कांबळे, अंगणवाडी मदतनीस शोभा मोरे, अलका भोळे काकी यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक उपस्थित होते. आभार प्रदीप मोरे यांनी मानले.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.